बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. हिमायतनगर येथे केंद्रीय राखीव पोलीस दलात उपनिरीक्षक पदावर कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांच्या घरी चोरी करण्याचा प्रयत्न. हिमायतनगरमध्ये सध्या चोऱ्यांचे प्रमाण वाढले आहे. काल रात्री हिमायतनगर येथील छत्रपती नगर केंद्रीय राखीव पोलीस विभागामध्ये उपनिरीक्षक पदावर कार्यरत असणारे श्री रामकुमार ससाने यांच्या राहत्या घरी चोरट्यांनी घरात प्रवेश करून चोरी करण्याचा प्रयत्न केला. सदरील चोरट्यांचा चोरी करण्याचा प्रयत्न जरी फसला असेल, परंतु चोरट्यांचे चित्रीकरण सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहे. सध्या हिमायतनगर शहरात यात्रा महोत्सव सुरू आहे. अनेक ठिकाणी चोरीच्या घटना घडत असून पोलीस प्रशासनासमोर चोरट्यांनी एक आव्हान उभे केले आहे. केंद्रीय पोलीस विभागाचे उपनिरीक्षक यांच्या घरी चोरट्यांनी प्रवेश करून चोरी करण्याचा प्रयत्न केला. निश्चितच पोलीस प्रशासनाच्या वतीने शोध सुरू आहे, परंतु केंद्रीय राखीव दलामध्ये अधिकारी पदावर कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांचे घर जर सुरक्षित नसेल तर सर्वसामान्यांचं काय, असा सामान्य सवाल नागरिकांच्या माध्यमातून उपस्थित केला जात आहे.